रात्रीचे नऊ वाजलेले होते. काळोखाच्या आड भादोले कोरेगाव रस्त्यावर भयान शांतता पसरलेली होती. पण त्या शांततेत एक भीषण कृत्य दडलेलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातून समोर आलेली ही घटना नात्यांवरचा विश्वास उडवणारी आहे. भादोले गावच्या हद्दीत राहणारे पती प्रशांत पाटील आणि त्यांची पत्नी रोहिणी पाटील यांच्या संसाराला मागील चार ते पाच वर्षांपासून ग्रहण लागलेलं होतं. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. गेल्या चार ते पाच वर्षांपासून प्रशांतचं एका तृतीयपंथी व्यक्तीसोबत अनैतिक संबंध सुरू होते आणि याची कुणकुण लागल्यापासून रोहिणीने त्याला जाब विचारण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या घरी सतत वादंग माजत होतं. प्रशांत, रोहिणी आणि त्यांच्या दोन मुली आई वडील यांच्यासोबत भादोले या गावामध्ये राहत होते. रोहिणीचं माहेर सांगली जिल्ह्यातलं ढवळी येथे होतं. सोमवारी रात्री हे जोडपं ढवळीहून भादोलेला परतण्यासाठी मोटारसायकलवरून निघालेलं होतं. वाटेत कोरेगाव भादोले रस्त्यावर प्रशांतने आपल्या विकृत कौर्याची परिसीमा गाठली. प्रशांतने अचानक मोटारसायकल थांबवली आणि रोहिणीच्या डोळ्यात चटणी टाकली. या अनपेक्षित हल्ल्यामुळे रोहिणी हतबल झालेली होती. संधी साधून प्रशांतने त्वेषाने कोयता आणि हातोडा काढला. डोळ्यात चटणी गेल्याने रोहिणीला काही कळायच्या आतच पतीने तिच्या गळ्यावर, डोक्यावर आणि चेहऱ्यावर कोयता व हातोडीने अमानुष वार केले आणि तिची जागीच निर्घृण हत्या केली. हा भयानक खून केल्यानंतर प्रशांतने गावामध्ये जाऊन काही लोकांना मी पत्नीची हत्या केली आहे, तुम्ही मुलींची काळजी घ्या, मी आता पाच सहा महिने येणार नाही असं सांगून पळ काढला. या धक्कादायक घटनेनं भादोले गावामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच वडगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतलेली होती. पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि त्यांच्या पथकानं तपास सुरू केला. दरम्यान प्रशांत पाटील याने मध्यरात्री कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत स्वतः हजर होऊन गुन्हा कबूल केलाय. रोहिणीच्या नातेवाईकांनी या हत्याकांडात प्रशांतसोबत इतर काही लोक सामील असण्याची शक्यता वर्तवली आहे आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वडगाव पोलिसांनी प्रशांत पाटील याला ताब्यात घेऊन न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने त्याला तीन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तृतीयपंथीयाच्या संबंधाच्या वादातून झालेली पत्नीची हत्या कौटुंबिक कलह आणि विकृत मानसिकतेचं एक क्रूर उदाहरण म्हणून समोर आली आहे.